कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सह्याद्रीच्या अतिउंच शिखरावरती आठशे बहात्तर मीटर उंचावरती वसलेले श्री स्वयंभू नागेश्वर देवस्थान चोरवणे हे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आहे. राज्य शासनाच्या पर्यटन क्षेत्रातील क वर्गात समाविष्ट असलेले हे ठिकाण शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. म्हणूनच या देवस्थानाला स्वयंभू मान्यता लाभलेली आहे. येथे महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवारला उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने भाविकांसाठी सुरक्षित पायवाटेची सोय करण्यात आली आहे. येथील निसर्गरम्य धबधबे, नागमोडी पायवाटा आणि शांत वातावरण भाविकांना मंत्रमुग्ध करतात. देवस्थान कमिटीने अधिकाधिक भाविकांनी येथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि या परंपरेच्या जतनासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.